नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा आपला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघतच असाल. तर हे बघा प्लॉट, या जाकी ब्याण्णव अठराचा प्लॉट आहे आणि आपण वलीत पण चालू केले घाटे भरण अवस्थेमध्ये, कारण की आता घाटे भरण आहे आणि फुलाचं रूपांतर घाटेमध्ये होत आहे. तर समोर ओलावा पुरणार नाही याला, जसं हे फुल आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा या फुलाला ओलावा पुरणार नाही शेवट, तर आपण पाणी देण्याचे निश्चय केला तर चालू केले. आज शिपही लावलेली आहे. आज आपल्या हरभऱ्याला ऐंशी दिवस पूर्ण कंप्लीटही झालेले आहे, नाही का. तर कोणाकोणं केलं पाणी चालू शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा. तर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, या पाण्याचा आपल्याला कशा तऱ्हेने लाभ होईल शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी कमेंट पण येत आहे आपल्याला की शिप दोन पायपावर आहे की एका पायपावर आहे नोझल, तर या विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, नक्की लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओला. बघा शेतकरी मित्रांनो, कालपासून आपण ओलीत व्यवस्थापन करून ठेवलेलं आहे, म्हणजे शिप गिप लावून ठेवलेली होती आणि आज सकाळी आपण पहिली शिप लावलेली आहे. तर बघा शेवट, हे बघा, तर जे शिप लावलेली आहे आपण, तुम्हाला हे जे नवजल दिसत आहे, हे नवजल, त्या नवजलपासून त्याच्या पलीकडे पंधरा तास सोडलेले आहे आपण आणि त्या शिपपासून इथपर्यंत तीस तास घेतलेले आहे. हे बघा, आता या शि या या शिपचं पाणी त्या शिपपर्यंत जाते आणि त्या शिपचं पाणी या शिपपर्यंत येते शेतकरी मित्रांनो. फक्त पाच सहा तास सोडून, ह्या शिपपासून पाच सहा तास सोडून थोडंसं दूर पडते पाणी. तर अशा पद्धतीचं ओलीत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण ते दोन तासाची शिप चालवली आहे आपण, नाही का. तर इथं दोनच घंट्याचं पाणी आहे. आता हे पाणी शिप चालणार उद्या, हे शिप चालणार उद्या, तर इथं दोन घंट्याचं पाणी पडेल. ते दोन घंटे आणि हे दोन घंटे असं चार घंट्याचं पाणी आपल्या शिपला मिळेल. पण कालावधी खूप गेला आहे शेतकरी मित्रांनो. आज पावणे नऊ वाजता शिप बदल बंद झाली आणि ओलावाही खिचून घेतलेला आहे, म्हणजे पाणी काही जास्त होणार नाही आपल्या शिपीला त्याला. असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमचं कसं व्यवस्थापन आहे की दोन पाईपावर शिप लावायचं का सिंगल पाईपावर, म्हणजे जसं आपण आडवे पाईप टाकतो ते आडवे पाईप दोन पाईप टाकायचे आणि शिप उचलायची आणि लावायची, असं तुमचं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. पण माझं व्यवस्थापन कसं आहे, तासं मोजून घ्यायचे आणि तासावर लावायची शिप, जेणेकरून ओलीत व्यवस्थित झालं पाहिजे. तासानुसार वाला इथलेच तासं ओलीत करायचं, डबल पाणी आलं तर चालते.
नाही, असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. आणि या पाण्याचा कसा लाभ होईल पहा बघा, आपण आता ही जी अवस्था पाहून व्यवस्था लावलेली आहे तर प्रत्येक शेतकऱ्याच्या हरभऱ्याला या पाण्याचा लाभ होईल. शेवटचं पाणी आहे हे आपलं. बघा, आपली माती पूर्ण सुकलेली होती, आपली माती पूर्ण सोकलेली होती, याच्यात ओलावा नमी फार कमी झालेली होती, तर हरभऱ्याला ताण भेटत होता. म्हणजे ताण पाणी जे काही अन्नद्रव्य पोषक तत्व जमिनीतून खिसाले त्याला ताण भेटत होता, म्हणजे लय ताण होत होता त्याला, लय त्रास होत होता अन्न प्रोटीन हे करायला नाही का. तर त्याला पाण्याची गरज होती. त्या जमिनीतून त्या मातीतून अन्न प्रोटीन्स जे काही घटक आहे त्याला खाद्य बनवण्यासाठी ते झाडापर्यंत पोहोचत नव्हते आणि शेंड्यावरचे घाटे वाहत होते. आता हे काय झालं, पाणी दिल्यामुळे त्याला सोपं होईल. पाण्यावाटे जे काही जमिनीमधले जे काही घटक असतात, प्रोटीनचे घटक असतात, अन्नद्रव्य जे काही घटक असतात ते पाण्यावाटे झाडाला, खोडाला, पानाला पोचवेल. आता ह्या पाण्याचा असा लाभ होईल शेतकरी मित्रांनो. वरची माती फुगली, जे काही वरच्या मुळ्या आहे त्या पण कामी लागतील, अंदरची मुळी तर आहेच, ते खोल आहे पाण्यापर्यंत गेली, पण वरच्याही मुळ्या सपोर्ट करतील. आता जर जास्त पाणी झालं तुमचं, याच्यातही कमी जास्त पाणी जर झालं तर हरभरा पिवळा पडून मर रोग येऊ शकते शेतकरी मित्रांनो. जास्त पाणी नका देऊ. आणि जर माझ्यासारखं जर ओलीत आहे तुमचं तर थांबावे लागेल, जेणेकरून आज मी थांबलो, आता उद्या तिकडे दुसरी शिप लावलीच आहे आपण नाही का, तर तिथे लावणार आहे. म्हणजे कालावधी गेला पाहिजे एक दीड घंट्याचा. जर कालावधी जात असेल तुम्ही शिप लावल्यानंतर, तुम्ही जर शिप लावली आणि लगेच ते उचलत असाल तिथं फसते, मालाची तुडवण होते आणि आपल्यालाही शिप व्यवस्थित उचलता नाही येत. तर थांबायचं शेतकरी मित्रांनो थोडंसं, नंतर उचलायचं. तर ज्या शेतकऱ्यांजवळ डबल नवजल असेल, डबल सट असेल तर मालाची तुडवण होणार नाही, कारण की एक शिप लावून राहते आणि दुसरी चालू राहते, तर तिला एक घंटा होईपर्यंत हिला सोकते, नंतर हे उचलून घ्यायची. असं व्यवस्थापन असेल शेतकरी मित्रांनो तर मालाची तुडवण पण नाही होणार आणि आपला माल पण सेफ राहणार शेतकरी मित्रांनो. नाही तर असं व्यवस्थापन आहे आपलं. तर प्लॉट पा आता जास्त दिवस नाही पाहिजे प्लॉट सोंगाले, बातच येते, कारण की आता प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव येत असेल, जेव्हा आपण शिप देतो, आता ऊन पण तपत आहे, थोडं जास्तही पाणी झालं तरी हरभरा घामीजणार नाही, कारण की ऊनच इथली तपत आहे का वापसा होत आहे. आता मी जो व्हिडिओ बनवत आहे ना, आता मी चण्यामध्ये उभा आहो शेतकरी मित्रांनो, तर गरमी होऊन राहिली. तर तुम्ही शेतामध्ये या, ज्या ठिकाणी तुम्ही पाणी दिलेलं आहे तिथं गरमी आहे, आणि सकाळी जर आले तर थंडी वाजते, कारण की सकाळी सूर्यप्रकाश नाही राहत, आता गरमी होऊन राहिली, वापसा होऊन राहिला.
तर अशी काळजी घ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. तर आता मागील व्हिडिओमध्ये आपण कमेंट येत होत्या की पाणी येणार म्हणून, नाही का. प्रशांत सरांनीही कमेंट केलेली होती की पाणी येणार आहे म्हणून, पण आता तो पाणी आपल्या इकडं येणार नाही, ह्या लांबला पाणी. तर जर आपणही पाणी देऊन वरचाही पाणी आला तर पाणी जास्त होईल, त्याच्यात बुरशी मग काळपट पडते, हरभरा भरत नाही, मग चिरडल्यासारखे दाणे होते. जर तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव आहे, आता भरण अवस्थेत जर वरता अवकाळी पाणी जास्त स्वरूपाचा आला का नाही, घाटेच नाही भरत, भरतच नाही, कारण की मुळे पूर्ण ढिल्या होऊन जातात जमिनीपासून, त्याला अन्नद्रव्य खिचण्याची ताकदच नाही राहत. आपण म्हणतो पाणी गुण आला बम भरते, नाही भरत, तो हिरवाच पडते आणि फोसट राहते आणि दिवसात चालले राहते. हरभऱ्याचे जितले दिवसात तितले दिवस घेते हरभरा. जो कालावधी निघून गेला का गेला, पीक कोणतेच पीक ॲडजस्टमेंट नाही करत शेतकरी मित्रांनो, त्याला दिवसावरच पाहिजे, दिवसच महत्वाचे आहे, नाही का. असं म्हणतो बा मी, काही चुकलं का? मी तुमच्यासारखा शेतकरी आहे बरं, अनुभवाच्याच गोष्टी आहे आपल्या तुमच्या बी, कारण की काम कामाचा गुरु आहे म्हणते, असं आहे. तर आता याचा नक्की फायदा होईल शेतकरी मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के. पूर्ण घाटे भरून येईल. फक्त काय आहे आता वरचा नको येऊ म्हणा, कारण की हे वरचं काही सांगता नाही येत. म्हणते आपल्याला वेधशाळेमधून असा हवामान अंदाजामधून असा पता लागला टी व्ही चॅनल न्यूजवरून का पाणी येणार नाही आहे म्हणून, नाही का. तिकडं सरकला म्हणते, कुकडं सरकला तर काय माहीत, तिकडून सरकून आपल्या तिकडे सरकला असेल तर काय सांगता येते. आपण हे पाणी वरच आहे पाणी या नाही आहे का, एक तर भाव नाही आपल्या मालाले, नाही मालच बोलावत आहे आपल्या भारतात. आपला आपल्या भारतातला माल कधी जाईन बाहेर तेव्हाच भाव वाढन ना. आपल्या भारतात असून दुसऱ्यातल्या देशातला माल आपल्या देशात येत आहे काय भाव वाढन. आपल्या देशातला माल दुसऱ्या देशात गेला पाहिजे, मागणी असली पाहिजे चांगली, तर आपल्याला फायदा. त्याला असो तो विषय नाही आपला, आपला विषय आहे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन. आपण पिकवायचं जास्तीत जास्त उत्पादन, एका दाण्याचे हजार दाणे कसे होणार बस, नाही आता ना असं नाही झालं पाहिजे का बा एका दाण्याचे हजार दाण्याच्या करण्याच्या नादात आपण एका रुपयाचे हजार रुपये कसे बनवायचे हेच उचलून गेलो तर असंही नाही झालं पाहिजे, नाही काय. आपल्याला कमी खर्चातून जास्त उत्पादनही आलं पाहिजे, हेच आपल्या चॅनलचा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. आपण फवारे मारतो का जास्त? नाही. आपण पहिले अळी नाही आली होती तर मारला का फवारा? नाही. अळीच नाही तर फवारा काय आले? आपले तीनच फवारणी आहे, तीनच.
नाही तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. हे माहिती आवडली का तुम्हाला तर सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. उद्या सकाळी ब्लॉगिंग येणार शेतकरी मित्रांनो, आपला एक अडीच वाजता व्हिडिओ येणार जाईल आता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.